या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. दुश्मन जाऊन जाऊन खात होऊन जाय. इकडे तिकडे बघू नको बाप भीमराव हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे.
साईचंद्रनगर प्रभागामध्ये जे मागच्या वर्षी बिल्डिंग कोसळली आणि येणाऱ्या 2 महिन्यानंतर या ठिकाणी पुन्हा पावसाळ्याची सुरुवात होणार आहे आणि पावसाळ्यामध्ये ती जी भिंत कोसळली त्याचा जो उर्वरित भाग आहे तो उर्वरित भाग देखील या पावसाळ्यामध्ये कोसळण्याची शक्यता आहे. जेव्हा आमची ही भिंत कोसळली तेव्हा माननीय संपूर्ण अधिकारी, कलेक्टर महोदय, प्रांत महोदय या सर्वांनी त्या ठिकाणी भेट देऊन त्यांनी सर्वांनी मार्गदर्शन केलं होतं. गेल्या 25 जुलै रोजी 2024 साली आमचं साईचंद्र जो प्रभाग आहे त्या साईचंद्र प्रभागामध्ये आमच्याकडे काही घरं पडलेली होती आणि त्यानंतर आमची जी रिटेनिंग वॉल आहे आमच्या अपार्टमेंटची ती वॉल देखील पडलेली होती. त्यानंतर आम्ही सातत्याने या ठिकाणी नगरपालिका प्रशासनाचा पाठपुरावा करीत आहे, तरी या ठिकाणी आम्हाला अजूनपर्यंत तरी अद्याप पाहावं समाधानकारक उत्तर माननीय मुख्याधिकारी साहेबांकडनं काही मिळालेलं नाही आहे. जेव्हाही आम्ही येतो आहे तेव्हा बस येतो, सांगतो, करतो, या पद्धतीनेच आम्हाला या ठिकाणी प्रतिसाद भेटतो आहे. आणि जर हे असंच उभं राहिलं तर येत्या 2 महिन्यानंतर पावसाळा सुरू होणार आहे आणि त्या पावसाळा जर का सुरू झाला आणि त्यापूर्वी जर का भिंत नाही बांधली गेली रिटर्निंग वॉल, तर तिथे जे काही लोक राहतात आमचे ते नियर अबाउट 100 एक घर आहे, तर त्या लोकांच्या जीवाला धोका यायची याच्यामध्ये. त्यासाठी आमची तळमळ आहे की बिफोर म्हणजे पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर हे काम कसं तरी पूर्ण व्हावं आणि आम्ही जे काही त्या ठिकाणी राहत असलेले नागरिक आहे यांना कुठेतरी एक दिलासा भेटावा यासाठी आम्ही सातत्याने नगरपालिका प्रशासनाकडे आमची मागणी सांगत आहे. परंतु आता आशा आहे, आज पुन्हा त्यांनी नेहमीप्रमाणे उत्तर दिलं आहे की आम्ही आज संध्याकाळपर्यंत येतो, पूर्ण सर्वे करतो आणि लवकरात लवकर कामकाज पूर्ण करतो. आम्ही हीच आशा बाळगतो की त्यांचं आजचं हे वचन खऱ्या अर्थानं खरं व्हावं आणि लवकरात आमच्या सर्व नागरिकांना लवकरात लवकर दाद मिळावी ही अपेक्षा करतो.
पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी आज पौर्णिमेच्या राती, हिना दुबळ्याच्या साथी मी स्वप्नात पाहिलाय बाई. भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
HK style, HK style.
100 नंबरी सोन मऊच्या मातीत, 100 नंबरी सोन मऊच्या मातीत.
भारत भू सजवेल माझा भीमराव आंबेडकर, अहो तो भीमराव आंबेडकर. पिवळा पीतांबर, त्यात लोकशाहीची जर, त्यात लोकशाहीची जर. सुंदरच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, सुंदरच्या डोईवर शोभे घटनेचा पदर.
रुबाब राजे शाही, सुटा बुटात रोजच राही. रुबाब राजे शाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.